कशातच मन लागत नाही, मनात वेगवेगळे विचार येतात, सतत एकटं एकटं वाटतं का? मग करा हे उपाय. माणसांवर विश्वास ठेवायलाही आपण कचरतो आणि मग एकटेपणाचा बोगदा अजूनच जास्त अंधार होऊ लागतो. होतं काय की अनेक लोक फिरायला जातात, मजेत असतात, कुटुंब आणि मै मित्रमैत्रिणींसह त्यांचे फोटो टाकतात, वाटतं सगळं जग आनंदात आहे, आपल्यालाच एकटेपणा खातो. एकटेपण आणि एकाकीपण अतिशय बोचतं, छळतं, डाचतंही, पण बोलायला कोणी नसतं. अलीकडे एक फॉरवर्ड खूप गाजले, त्यात म्हटलं होतं की तुम्हाला एकटे वाटत असेल, जीव द्यावासा वाटत असेल तर एक कॉफी प्यायला माझ्याकडे या, माझे दार खुले आहे. खचलेल्या, आत्महत्या करायला प्रवृत्त होणाऱ्या, एकटे वाटणाऱ्या अनेकांना हे सांगणं होतं की मी आहे सोबत. पण असं कुणी म्हणालं म्हणून आपण बोलू का मनातलं कुणाशीही? एकटे वाटणं ही एक भावना आयुष्याच्या कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर प्रत्येकाच्या मनात येत असते. कधी थेट एकटे नसाल, भरल्या घरात एकटे असाल. मित्र यादीत, फोनच्या लिस्टमध्ये शेकडो नावे सेव्ह आहेत आणि तरीही गरजेला कोणी नाही असे होतेच. आजूबाजूला माणसं खूप, पण बोलायला कोणी नाही हे वाटणे अजूनच एकटे पाडते आपल्याला. मला कोणी समजूनच घेत नाही, माझ्यासोबत नेहमी गैरसमज केले जातात असे वाटते. त्यातून माणसांवर विश्वास ठेवायलाही आपण कचरतो आणि मग एकटेपणाचा बोगदा अजूनच जास्त अंधारा होऊ लागतो. वर्ष सरता सरता एकटेपणाची ही सल अशी मनात असेल तर काय करता येईल? सोपं नसतं एकटेपणाशी डील करणं, हे आधी मान्य करू. मग शोधू आपली जीवाभावाची माणसं. आपल्याला वाट वाटत असेल की आपल्यासोबत कुणी नाही तरी तसं नसतं. आपल्यावर आपली माणसं चिडू शकतात, पण त्यांना आपली काळजी असतेच. त्या काळजीपोटी ते आपल्या मदतीला येतात. मदत मागा, त्यात कमीपणा काही नाही. बोला, मन मोकळे करा, चिडा. जगात एकटे वाटणारे, प्रसंगी अतिशय बिचारे वाटणारे आपण काही एकटेच नसतो. तर चला मग navin varshachi navin सुरुया सुरुवात करूया. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.